बघा मित्र, दांडियाला किती गर्दी आहे. आपण स्टेजवर जाऊन लाईव्ह घेणार आहोत. आशिष तुपारे दादा नमस्कार, स्वागत आहे. आपण आता आलेलो आहोत दांडिया बघायला. इकडे बघा, इकडे भरपूर गर्दी आहे, दांडिया स्पर्धा आहे. आपले आयोजक आहेत ते आपल्या ओळखीच्या, तिकडे स्टेजवर जाणार आहोत आपण. आपण मगाशी लाईव्ह घेतला होता, आता एकदम क्राऊडेड मध्ये आलेलो आहे. क्राऊड आहे भरपूर. बघा तुम्ही सगळे तरुण पिढी कसे खेळत आहे, प्रेक्षक इथं बघत आहेत सगळे. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळे सरसे स्वागत आहे मित्र, सुस्वागतम. बघा इकडे मुलं आहेत, तिकडे मुली आहेत, खेळत आहेत दांडिया. स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये मित्र, सुस्वागतम. मेसेज वाचतो मित्र. आमच्या शैलाताई आलेल्या आहेत. बघा आपण इकडे आलेलो आहोत युवराज संभाजी प्रतिष्ठान, भारती विद्यापीठ कात्रज पुणे. मस्त मस्त. हो ताई, क्राऊडेड मध्ये लाईव्ह घेत आहोत आपण, भरपूर गर्दी आहे. लाईक डन करा मित्र, लाईव्हला लाईक डन करा, लाईक डन करा. स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel मध्ये मित्र. आपण क्राऊड मध्ये जाणार आहोत तिथपर्यंत. स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel मध्ये मित्र. आपला लाईव्ह एक तास राहणार आहे मित्र.
भरपूर गर्दी आहे, भरपूर क्राऊड आहे मित्र. आपण ह्या क्राऊडमधून आपण लाईव्ह घेत आहोत. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे मित्र. लाईव्हला लाईक लाईक करा मित्र, लाईक करा, लाईक करा. दांडिया स्पर्धा आहे, काल पण स्पर्धा होती, आज पण स्पर्धा आहे. भरपूर क्राऊड आहे. आपण कसं मसं आतमध्ये आत आलो. खूप गर्दी होती, खूप लोक इकडे दांडिया खेळायला असतात. आमच्या एरियामधला हा सर्वात मोठा आणि प्रसिद्ध असलेला दांडिया आहे, युवराज संभाजी राजे प्रतिष्ठान, आणि ही पुणे महानगरपालिकेची शाळा आहे. बघा, स्वागतम सुस्वागतम, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. आपण अजून स्टेजवर जाणार आहोत मित्र आणि स्टेजवर जाऊन आपण लाईव्ह घेणार आहोत. बघा कसे वेशभूषण करून आलेले आहे सगळे, तरुण पिढी आहे, दांडिया खेळत आहे, दांडिया रास. सगळे कॉलेजचे तरुण तरुणी मुलं आणि सगळे इथे इथले रहिवासी इथे दांडिया खेळायला येत असतात मित्र. मोठा एरिया आहे, भारती विद्यापीठ, कात्रज, धनकवडी, या सगळ्या आजूबाजूला दत्तनगर, आजूबाजूचा परिसर, आंबेगाव, आजूबाजूच्या परिसरमधले सगळे स्थानिक लोक इकडे दांडिया खेळायला येतात. चला मित्र, आपण हळूहळू पुढे जाणार आहोत स्टेजवर. तुम्हाला झूम झूम करून दाखवणार आहोत स्टेज.